मंडळी नमस्कार. तर आज तुमच्यासाठी अजून एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. काळ्या वाटणातली आज आपल्याला खिचडी बघायची आहे. म्हणजे काळ्या वाटणातला मसाले भात पण म्हणू शकता तुम्ही. त्याच्यासाठी मी बघा एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे, 2 बटाटे घेतलेले आहेत, 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत मी, आणि थोडीशी कोथिंबीर, कढीपत्ता, थोडा आपल्याला तेजपत्ता लागणार आहे. आणि काळ्या वाटणमध्ये मी घेतलेला आहे अर्धी वाटीपेक्षा थोडंसं कमी खोबरं घेतलं होतं. 2 कांदे गॅसवरती डायरेक्ट मी भाजून घेतलेले, पूर्ण असं काळा रंग येईपर्यंत. आणि त्याच्यातच मी आलं, लसूण, हिरवी मिरची आणि थोडी कोथिंबीर, कोथिंबीरीच्या काड्या टाकून त्याचं मी वाटण करून घेतलेलं आहे. तर अतिशय टेस्टी अशी लागते खिचडी. तर आपण नेहमीच खातो खिचडी, मसाले भात, पुलाव वगैरे, पण अशी खिचडी तुम्ही नक्की बनवून बघा काळ्या वाटणातली, खूपच टेस्टी लागते, एकदम म्हणजे एकदमच टेस्टी लागते. तर चला मग आपण आता सुरुवात करूया. तर मी सगळं कांदा, टोमॅटो, बटाटे चिरून घेतलेले आहेत आणि तांदूळ आणि डाळ मी धुवून स्वच्छ पाण्यामध्ये भिजत ठेवलेला आहे. म्हणजे आपण फोडणी करतो तोपर्यंत तांदूळ डाळ पण थोडंसं भिजून जाईल, म्हणजे खिचडी पण आपली मस्तपैकी अशी मोकळी मोकळी अशी होईल. तर तेल टाकले मी 3 पळी कुकरला. कुकरमध्येच बनवत आहे मी डायरेक्ट, त्याच्यामुळे कुकरमध्येच तेल टाकलेलं आहे. जिरे राईची फोडणी देऊन घेऊया आपण. जिरे राई तडतडलं की मग आपल्याला तेजपत्ता आणि कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत. तर याप्रमाणे बघा जिरे आणि राई टाकलेला आहे मी. नवीन प्रकारची खिचडी आहे ही, अतिशय टेस्टी लागते. तुम्हाला हवं तर अजून याच्यामध्ये खडे मसाले ऍड करू शकतात, पण मी फक्त फ्लेवरसाठी थोडासा तेजपत्ताच टाकलेला आहे याच्यामध्ये. असं पण आपण काळं वाटण याच्यात टाकतोच आहे, तर काळ्या वाटणाचीच याला खूप छान अशी टेस्ट येते. तर तेजपत्ता टाकलेला आहे मी. त्यानंतर आपल्याला कांदा टाकायचा आहे याच्यामध्ये. तर तेजपत्ता आणि कढीपत्ता आपला व्यवस्थित तळला गेला की मग आपण कांदा घालून घेऊया. आणि कांदा पण व्यवस्थित आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे छान असा. मुलं पण खूप आवडीने खातात, एकदम म्हणजे वेगळ्याच पद्धतीची खिचडी लागते. म्हणजे मसाला भात, पुलाव, बिर्याणीपेक्षा पण एकदमच छान चवीची ही खिचडी लागते. खिचडी पण याला म्हणता नाही येणार, आता तुम्हीच सांगायला काय नाव द्यायला पाहिजे, पण खिचडीचं एक नवीन व्हर्जन जरा. मध्येच कोणाचा तरी कॉल आलेला, सॉरी मंडळी. तर मी याच्यात टोमॅटो आणि हे आपलं वाटण जे मी तुम्हाला दाखवलं होतं ते मी टाकून घेतलं, पण कॉल आला त्याच्यामुळे तो भाग आपला शूट नाही झाला, सॉरी त्याबद्दल. आता वाटण आणि टोमॅटो व्यवस्थित असं परतवून घेतलं होतं, त्याच्यात शेंगदाणे पण घातले आणि हे बटाटे मी घालून घेतलेले आहेत.
वाटण टाकल्यानंतर त्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे छान असं. आणि त्याच्यामध्ये मी फक्त हळद आणि गरम मसाला घातलेला होता, बाकी तिखट वगैरे काहीच घातलेलं नाहीये, कारण की हिरवी मिरची आपण घातलेली आहे वाटणमध्ये, त्यामुळे त्याच्यामध्ये तिखट वेगळं असं टाकायची गरज नाही. आणि आता याच्यातच हे जे तांदूळ आणि डाळ भिजवून ठेवलेलं होतं ते आपण आता मसाल्यामध्ये टाकून घेऊया आणि याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं, मसाल्यामध्ये पूर्ण एकजीव करून घ्यायचंय छान असं. एकदम असं हा आपलं ही खिचडी रेडी झाली ना की एकदम अशी पालक खिचडी कशी दिसते ना त्या टाईप मध्ये दिसते, कारण की आपण याच्यामध्ये हे काळं वाटण म्हणजे हिरवं काळं वाटण वापरलेलं आहे ना, त्याच्यामुळे त्याचा रंग पण आणि एकदम म्हणजे कुकरचं झाकण उघडल्या उघडल्या असा इतका छान स्मेल येतो ना की एकदम अशी खाऊशी वाटते, खूपच छान अशी एकदम. तर बघा मी सगळं व्यवस्थित असं हलवून मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला अंदाजे याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचंय. तर मी सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामधलं मी पाणी घालते आणि मग थोडंसं साईडला गरम पाणी केलेलं आहे, नॉर्मल एकदम, खूप गरम नाही केलेलं आहे, कोमट कोमट पाणी असं, तर ते मी घालणार आहे अंदाजे, अंदाज बघून किती पाणी लागतंय त्या हिशोबाने. तर आता अंदाजे मी पाणी टाकून घेते याच्यामध्ये आणि आपल्याला झाकण लावून याला 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या, कारण की आपण भिजत पण ठेवलं होतं त्याच्यामुळे जास्त पण शिट्ट्या करायची गरज नाही, लगेच तांदूळ आपला शिजतो. अंदाजे जर पाणी म्हणजे बरोबर पाणी याच्या अंदाजानुसार घातलं ना तर एकदम असं मस्तपैकी मोकळी मोकळी अशी खिचडी होते आपली, जास्त चिकट पण होत नाही. बघा याप्रमाणे व्यवस्थित असं हलवून घेते. मीठ पण टाकून घेतलेलं आहे मी छान असं. हे बघा गरम मसाला आणि हळद टाकलं होतं मी. आणि आता आपण झाकण लावून याला 2 ते 3 शिट्ट्या करून घेऊया. तर आता आपलं झालेलं आहे, शिट्ट्या करून झालेल्या आहेत. तर हे बघा किती छान मस्तपैकी आपली ही काळ्या वाटणातली खिचडी रेडी झालेली आहे. आणि हिचा म्हणजे सुगंध पण इतका छान येतोय ना की अशी सुगंध घेऊनच एकदम खावीशी वाटते, इतकी छान असं म्हणजे नुसता इथं सुगंधच एवढा छान येतोय. तर ही म्हणजे खाण्यासाठी किती टेस्टी असेल तुम्हीच विचार करा. आणि दिसते पण बघा किती सुंदर अशी दिसते. याच्याबरोबर नाही पापडची आवश्यकता नाही, लोणचं कसलीही आवश्यकता नाही, फक्त तुम्ही खिचडीच खायला घेतली ना तरी पण एकदम मन असं तृप्त होऊन जातं, कारण की हिची टेस्टच एकदम वेगळी लागते. खूप छान अशी. आपण बघा काळ्या वाटणातल्या भाज्या करून खातो, मसाल्याच्या भाज्या करून खातो, त्यांची किती मस्त चव लागते. तर तुम्ही विचार करा, आपण खिचडीमध्ये ते वाटण घातलेलं आहे, तरीची पण टेस्ट किती छान झालेली असेल. तर आता थोडंसं वरून कोथिंबीर टाकून याला हलवून घेतलं आहे आणि मी तुम्हाला सर्व करून दाखवते. आणि नक्की माझा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघत जा आणि रेसिपी माझ्या जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक करत जा, प्लीज शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा. आणि काही तुम्हाला वाटत असेल माझ्याबद्दल, माझ्या बोलण्याबद्दल किंवा माझ्या रेसिपीबद्दल तर मला नक्की कमेंट करून सांगत जा. कारण की कसं आहे, तुमच्या कमेंट किंवा तुमचा जो काही प्रतिसाद मला मिळेल त्याच्यावरतूनच मग मी पुढे कसे व्हिडिओ करायचे किंवा माझ्याकडे कुठे माझ्याकडून काय चुकतंय काय नाही त्याच्यातूनच मला समजेल ना. त्याच्यामुळे तुम्हाला विनंती आहे की कमेंट करत जा, आवडत असेल रेसिपी तर लाईक करत जा, शेअर पण करा आणि सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका प्लीज. तर बघा किती सुंदर अशी आपली खिचडी झालेली आहे. नक्की तुम्ही पण ट्राय करा. तर धन्यवाद मंडळी. श्री स्वामी समर्थ.